गुरुपौर्णिमेच्या पवित्र सणानिमित्त संपूर्ण देशभरात भक्तिमय वातावरण आहे. विशेषतः सोलापूरच्या akkalkotमध्ये श्री स्वामी समर्थ मंदिरात भक्तांची प्रचंड गर्दी झाली आहे. महाराष्ट्रासह तेलंगणा, आंध्र आणि कर्नाटकमधून मोठ्या संख्येने स्वामी भक्त दर्शनासाठी akkalkot नगरीत दाखल झालेत. पहाटेपासून मंदिर परिसरात भक्तांच्या रांगा लागल्यानं सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळतंय.
akkalkotमधील श्री स्वामी समर्थ मंदिराचा परिसर भक्तांच्या रांगा, दर्शनासाठी उत्साहाने वाट पाहणारी भक्त, मंदिरातील पूजा अर्चा, भक्तिमय वातावरण, संपूर्ण परिसर भक्तिमय झालाय. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी सोलापूरच्या akkalkotमध्ये श्री स्वामी समर्थ मंदिरात भक्तीचा महासागर उसळलाय. पहाटेपासूनच स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी भक्तांच्या रांगा लागल्या आहेत. महाराष्ट्रासह तेलंगणा, आंध्र आणि कर्नाटकातून हजारो भक्त akkalkot नगरीत दाखल झालेत. मंदिर परिसरात भक्तिमय वातावरणात भक्तांना दर्शनाची आस लागली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने भक्त आणि गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करत आहेत. श्री स्वामी समर्थांचे आशीर्वाद घेण्यासाठी भक्तांनी मंदिरात मोठ्या उत्साहाने हजेरी लावली आहे. मंदिर परिसरात भजन, कीर्तन आणि पूजा अर्चेचे कार्यक्रम सुरू आहेत. या पवित्र सणानिमित्त akkalkot नगरी भक्तीच्या रंगात रंगली आहे. स्वामी भक्तांचा उत्साह आणि श्रद्धा येथील वातावरणाला अधिकच पवित्र करत आहे. दर्शनासाठी रांगा लागलेल्या भक्तांना स्वामी समर्थांचे आशीर्वाद मिळावेत हीच सर्व भक्तांची मनोकामना आहे.
मी मुरुमहून आले आणि आज गुरुपौर्णिमा निमित्त स्वामींचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. आणि फक्त स्वामीकडे एकच इच्छा आहे की त्यांचा कृपेचा हात जे भाविक त्यांच्या दर्शनाला आलेत त्या सगळ्यांना म्हणजे त्यांचा आशीर्वाद मिळो आणि कायम त्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो, ही एकच स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे.
मी पुण्यावरून आलो आहे आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त माझं आज इतकं छान दर्शन झालं. जे काय इच्छा आकांक्षा देवाकडे मी जे काय प्रार्थना केली तर जे माझी इच्छा पूर्ण व्हावं अशी मी देवाकडे स्वामींकडे प्रार्थना केली, ती इच्छा 100% पूर्ण होईल अशी मला.